हाय नमस्कार आपल्या सर्व भावबहिणींना. काय चाललंय भावबहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावबहिणींनो आता मग अशीच दहा पंधरा मिनटं झालं बघा आपण माहेरावरनं मी आली इकडं. आणि बाहेरच्या बाप्पानं तर सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच असेल का आली, कशाला आली, कसं काय आली, सव्वा महिना होस तर का नाही थांबली. तर भावा बहिणींनो तुम्हाला तर माहीत आहे आई वडील तर जातात आपलं ऊस तोडायला आणि भाऊ तर भाऊ कामाला जात असतो. तर सगळं बघून भावा बहिणींनो मला म्हणजे तिथं माझ्या माझं माझं काही करण्याला करायला कोण नव्हतं तिथं. त्यामुळं भावा बहिणींनो विषय असा झाला होता की माझ्या बहिणीचा मुलगा जो आहे तो भरपूर आजारी आहे. त्याच्या अंगावर शरीरावर अशा फोडी फोडी आलेल्या आहेत. त्या काय झालं आहे नेमकं काय कळेना. पेशा कमी झाल्या होत्या त्याच्या. तर भावा बहिणीनं पेशाही कमी झाल्या होत्या. मग जी मी इथं आलेली आजी होती माझ्यापाशी, ती आजी आणि माझा भाऊ दोन दिवस तिकडं जाणार, दोन तीन दिवस तिकडं जाणार होते. मग माझी तिथं काही सोयच नव्हती, कारण मला बघणार कोण नव्हतं. म्हणून भावा बहिणीनं मायरूचं पप्पा म्हणलं. आणि ते विषय म्हणजे तिथं लाईट पण नाही, लाईट पण नव्हती. मग रात्र इंदारचं भावा बहिणीनं लहान बाळ रानामाळा तुम्हाला सांगते, लहान बाळ, परत संध्याकाळचं अंधारात काय दिसत नाही. पाजाय म्हणजे आता बाळाला स्तनपान करताना तुम्हाला सांगते दिसत नव्हतं काय. म्हणून भावा बहिणीनं ह्यांना काय म्हणलं, आजी म्हणजे आता माझ्यापेक्षा गरज फ माझ्या बहिणीला होती त्यांची. त्यामुळं भावा बहिणीनं त्यांना म्हणलं, म्हणजे मी तिथं असताना त्यांना जाणं मुमकिन नव्हतं, कारण की माझ्याकडे लक्ष देणार का तिथं जा तिथं जाऊन राहणार तिच्याजवळ. तिथं गेली तर माझ्यात जीव अडकलेला, ती हिथं आली, हिथं आई तर तिथं जीव त्याचा अडकलेला. म्हणून भावा बहिणीनं आजीला म्हणलं दोन दिवस मोकळ्या मनाने जा म्हणलं तिथं, मी जाते माझ्या घरी म्हणलं, मला आता जमतंय माझं काम हे करायला, काय मला हरकत नाही म्हणलं. तसं बी आहेतच मायरोज पप्पा ही मदत करायला मला म्हणलं. मग घरात गॅसही संपला होता, जणू गॅस भरून आणला आहे त्यांनी, आणि आता बाजार पण आणायला गेलेला आहे इथं. तर भाऊ बहिणीनं ज्येष्ठ मागाशी दहा पंधरा मिनटं झालं येऊन बसली होती. तर मायरोच्या पप्पाने मुलकाचा राडा घरात करून ठेवलेला, लहान बाळ असल्यासारखं राडा करून ठेवला होता. आताच व्यवस्थित समजा ठेवला होता. तिथं बाळवती बाळा टाकलेली आहे ती. तर तुम्हाला सांगते सगळं बेडवर खूप राडा होता, मस्त भरपूर असा राडा होता. आणि तुम्हाला सांगते इतका राडा होता म्हणल्यानंतर आल्या आल्या बाळ काय आपलं जास्त म्हणजे आल्या आल्या म्हणजे गाडीवरच उठलं होतं. मग घरी आल्यावर त्याला बा पाजलं. हे तो का आता जास्त खेळत बसले, खेळतंय. त्यामुळं काम हे केलं. मी जशी काम करते तसं माझ्याकडे बघते, जशी काम करते तशी मान फिरवून माझ्याकडे बघते. खेळतंय आता, उशीर झालं खेळतंय, आता येईल खेळीला. तर बरेच भाऊ बहीण म्हणतात की कानाला बांध, पुढे जाऊन त्रास होतो. तर भाऊ बहिणीने मी कानाला बांधती. त्या दिवशी काय झालं होतं, आबाळ येतंय, दोन चार दिवस झालं आबाळ येतंय, आणि आबाळ आल्यामुळं काही गार लागत नाही आणि काय नाही तुम्हाला. म्हणून त्या दिवशी मी नुसतं म्हणजे हातपायी धुतलं होतं आणि घरात जाऊन अशी बसली होती आणि मग व्हिडिओ बनवायला लागली होती. तर भाऊ बहीण आता बरीच म्हणली स्वेटर घाल, हे कर. त्याच्यानंतर व्हिडिओच आला नाही माझा, मायरूच पप्पाच आला तिथून इकडं.
मग कसं काय व्हिडिओ बनवता आला नाही, त्यामुळे म्हणलं आता ह्या व्हिडिओमध्ये बोलावं. बरोबर आहे तुमचं, पुढे जाऊन त्रास होतोच बरं का ह्या गोष्टींचा. शिजरमध्ये शेकमाग तर घेता येत नाही, पण लागलंय बघा बाळ रडाय, आता त्याला घ्यावं लागेल. फोन येते त्या फोन येते तर मायारूच्या पप्पाच्या कामाला जाते, त्या मालकाचा फोन येतोय भावा बहिणीनं, उचलत नसते काय. आता हे लागलाय रडायला, खेळायला उशीर झाला खेळतोय, आता त्याला घेती. सू केली होती भावा बहिणीनं बाळाने, त्यामुळं र रडायला लागलं होतं, पण परत बसले शांत त्याची बदलल्यावर. तर मला माझ्या बहिणीचं टेन्शन आलं भावा बहिणीनं की इतकं म्हणजे तुम्हाला सांगते किती वर्षातनं त्यांना मुलगा झाला आणि त्याच्या म्हणजे मागची म्हणजे तर मागच्या बाजूला का ना तुम्हाला सांगते हे झालं होतं, अशा फुटकोळ्या आल्या होत्या, म्हणजे फुटकोळ्या म्हणजे अशा फोडीसारख्या आल्या होत्या आणि त्यासाठी ती रडत होता. आधी ताप आला होता त्या प पाठीमागं साईडला फुटकोळ्या आल्यानंतर त्यांनी लय रडत होता आणि ती सहन होईना म्हणून त्यांना काय केलं, दवाखान्यात घेऊन गेली. तर तिथं ॲडमिट केलं दोन तीन दिवस त्याला. तर ती काय फोडी कमी झाल्या नाही, त्या उलटे जास्त वाढल्या, तळव्याला सुद्धा आल्या. मग तुम्हाला सांगते तळव्याला पण आल्या म्हणल्यावर ते डॉक्टर काय म्हणला, पेशा वाढलेल्या आहेत त्या सलाईनद्वारा ती पेशाही कमी झाल्या बरं का त्याच्या, पण त्या फोडी काय कमी आल्या नाही त्या. मग घरी गेल्यानंतर तुम्हाला सांगते डॉक्टर सांगितलं त्याला ह्याला न्या फलटणला दवाखान्यात घेऊन जावा, कारण की भरपूर त्याला ही झालेलं आहे, आम्हाला काही समजत नाही म्हणली, त्याला तिकडे घेऊन जावा त्वचेच्या द दवाखान्यात. तर भावा बहिणींनो ती गे काय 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 र लागला रडाय बघा भावा बहिणींना. त्याला वाटतंय भूक लागली, कारण की शी सारखं स सू सारखंच करतंय, सारखं जर आबाळ आल्यामुळं असं गारट्यात सारखी लेक लेकरं लघवी करतात बघा. आता भूक लागली जरा, थांबा दहा पंधरा मिनिटं. बसवलं बाबा बहिणी शांत बाळाला. कसं काय खेळतंय मांडी बघा.
तू परत तिथं थांब की आधी. थांब.
कुठं बघतय, कसं बघतोय रे बाळ?
ऐ गं, खाली बघतच आहे.
तर भावा बहिणींनो म्हणून म्हणलं आजीला तू जाशील निवांत. तर गेली बघा ती. तिला म्हणजे आज नाही जायची, उद्या जायची. तिनं आज मला तुम्हाला सांगते पाणी तापवून म्हातारीनं आंघोळ म्हणजे असं पाटण ही घासली तिनं. आमची आजी ही लय आहे हो, तुम्हाला सांगते लय अशी म्हणजे तिनं मला आज नीट व्यवस्थित घालवलं आणि म्हणली उद्याच्याला निवांतच जाते म्हणली तिच्याकडं, पोराला काय झालंय काय झालंय काय नाही ती बघती म्हणली. तर त्यात विषय असा झाला की भावा बहिणीनं तिथं त्यांचे म्हणजे घरातले आहे ते सारखं भांडण करते ती भांडण करते ती. त्यामुळं म्हातारीला म्हणलं जा आपली दोन चार दिवस रान काय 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 होतंय ते नीटनेटकं त्यांचं नीटनेटकं रांकेला लावून ये म्हणलं. पोरगं त्यात आजार आहे भावा बहिणीनं, एकतर झालंय किती तर वर्षातनं, त्याला किती भारी जपलं पाहिजे. तर भावा बहिणीनं तसं काय नाही, सारखं भांडण पिंडण त्यांच्या घरात होतंय. आणि रात्री तर त्यांच्या तिचा जी घरात दीर होता त्याने तर घरातनं बाहेर काढलं बघा त्यांना, दोघा नवरा बायकोला. आणि त्यांनी म्हणजे असं शेजारी जाऊन तिथं झोपली होती. मग असं गंभीर मॅटर होता भावा बहिणीनं त्यांचा, म्हणजे असं भांडण, ती पोरगं आजारी, त्यामुळं मा त्यामुळं आपली आजी काय दोन चार दिवस तिथं राहणार होती म्हणल्यानंतर काय आपल्याला माझी तिथं सोय होत नव्हती आणि त्यात लाईट नव्हती. त्यामुळं भावा बहिणीनं मोबाईल नाही तर लाईट नाही, दिवा लावायचा तर मांजर सारखंच येतं आणि ती दिवा बत्ती खाऊन जातं. एकतर आमच्या आजीच्या घराला दरवाजा पण नाही, तर नवीन बांधकाम आहे आणि दरवाजा बसवायचा आहे, तर त्यामुळं माझी काय तिथं सोय झाली नाही. त्यामुळं मी म्हणलं मी जाते माझ्या घरी. मायरूच पप्पा बी म्हणलं काय, मायरूच पप्पा म्हणलं ये मग मी तुला न्यायला येतो म्हणलं, म्हणजे मोकळ्या मनाने तरी जात जातेली ती तिथं माझ्या बहिणीकडं, काय आहे काय नाही नीटनीटकं त्यांचं रांकेला लावून माघारी येईन. मग भावा बहिणीनं म्हणून मायरूच पप्पा मला न्यायला आलं होतं. कसं असतंय भावा बहिणीनं, किती घरोघरी मातीच्या चुली आहेत त्या, पण आताची परिस्थिती काय आहे ह्यानुसार तरी त्या माणसांनी भांडणं केली पाहिजे. ते आज आज माझ्या बहिणीवर आणि तिच्या नवऱ्यावर कुठली वेळ आहे हे जाणून घेऊन तर त्यांनी त्यांच्या नादी लागावं म्हणायचं मी म्हणते मी. रात्री असं भरपूर वेळ फोन होता भावा बहिणीनं चालू, तर मी उशिरा ऐकला. मी पण बोलली, मी पण त्यांना सांगितलं, म्हणजे मी पण माझ्या पद्धतीनं भावा बहिणीनं सांगितलं त्यांना भांडणाविषयी, कारण की भांडण म्हणजे शिव्या गाळी त्यात माझ्या बहिणीला भरपूर केल्या. मग मी पण रात्री त्यांना बोलत होते. आता मा माझी अशी परिस्थिती आहे, मी तर कुठं हलू शकत नाही, मला जायचं बी नाही, माझं लहान बाळ आहे. आता मायरूच पप्पा लावावं तर ती कुठलं कुठलं बघत्याला, कामाला गेलं दोन चार दिवस गॅस भरून आणला, मला घेऊन आलं. आता काय म्हण लागणार नाही भाऊ बहिणी, समजा लागल का नाही. मग त्यांना बिल जाऊ दिलं नाही मी. त्यात आबाळ आले, आबाळामुळे उकडत नाही भाऊ बहीण, नाही तर कानाला बांधलं नाही म्हणते ते, कानाला मी बांधते उकडतंय. स्वेटर तर इतका गरम आहे ना नरम, त्यामुळं काय कानाला बांधत नाही. थोड्या वेळाने टोपीच घालते स्वेटरची. मायरूला आबाळ आल्यामुळं काय तुम्हाला सांगते हे नाही गार लागं नाही, उकडतंय उलटं. रात्री तर भरपूर गरम होतं, बाळाला घेतलं आणि खाली झोपली भावा बहिणीनं तिथं माय मम्मी
मम्म्या मम्म्या मम्म्या, गाडी तर लय झोपत होती, मला झोपच आली गाडी.
का मायरू जेवते.
मला गाडी झोपच आली मम्मी.
बर.
गाडी लय हवा लागली की मला अं, एकदा झोपच लागली.
होय होय ना.
हा. हम्म.
तर भावा बहिणीनं मायरूला गाडीवर झोप लागत होती, मग का झोपली नाही?
मला झोपच नाही आली.
गाडीवर कुठं झोपते ती का लहान. आता उद्यापासून शाळेला जा बरं का. तर चला भावा बहिणीनं भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा.
घ्या सर्वांनी काळजी. बाय.